धुळे सुरत महामार्गावर टँकरला भीषण आग, स्फोटाने परिसर हादरला, चालक सहचालक थोडक्यात बचावले. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील मासलीपाडा शिवारात शनिवारी पहाटे सुमारे 5 वाजेच्या सुमारास प्लायस रसायन वाहतूक करणाऱ्या टँकरला भीषण आग लागल्याची घटना घडली. भुसावळहून सुरतकडे जात असलेला टँकर क्रमांक NL 01 AJ 2080 अचानक पेटल्याने काही वेळातच आगीने रौद्ररूप धारण केले. प्राथमिक माहितीनुसार टँकरच्या वायरिंगमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याने ही आग लागली. आगीने तीव्र स्वरूप धारण केल्यानंतर टँकरच्या डिझेल टाकीचा मोठा स्फोट झालाय. स्फोटाचा आवाज इतका भीषण होता की परिसरात एकच खळबळ उडाली आणि महामार्गावर भीतीचे वातावरण निर्माण झाले. या आगीत टँकर पूर्णतः जळून खाक झाला. मात्र चालक वृंदावन सिंग व सहचालक नरसिंग कुशवा यांनी प्रसंगावधान राखत वेळीच टँकर थांबवून बाहेर पडल्याने त्यांचे प्राण वाचले. या घटनेमुळे काही काळ महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. घटनेची माहिती मिळताच विसरवाडी पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणत वाहतूक सुरळीत केली. सुदैवाने या भीषण घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसून मोठा अनर्थ टळलाय.